20 वर्षापूर्वी आम्हालाच माहीत नव्हतं तर तुम्हाला कुठं माहिती नाही. अजूनही ऊसाचं कृत्रिम बुद्धिमत्तेने आता लागवड करायचं सुरू झालं. शेती त्याच्यावर गेलेली आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं राहिलं. रामराजे किती नालायक आहेत, हा किती नालायक आहे, त्यांनी काय केलं नाही. अरे तू काय करणार आहे सांग ना बाबा. 19 ते 24 तू दिल्लीत होतास, दिल्लीच्या कुठल्या योजना यांनी आणल्या? योजना आणल्या या राज्याच्या योजना. दिल्लीत तर काय आणलंय? काय नाही आणलं. स्वतःच्या कारखान्याचे कर्ज कशी फिटवावी त्याच्यासाठी वंचनेत पडलेले लोक आहेत. म्हणजे त्यांच्यावर बोलण्यासारखंही काय राहिलेलं नाही. मला त्याचा कंटाळा आला. आजकाल निगेटिव्ह बोलायचं सोडून देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु मलाही राहत नाही. माझी खोडं काढली तर मी उलटा बोलणार, आणि किती मी ठरवलं आणि चांगले विषय केले तरी माझ्या पायावर पाय, शेपटीवर पाय ठेवला तर मी शेपटी खेचणार.